हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर मी जर अशी आरशापुढे उभी असेल ना, तर शाश्वती मध्ये मध्ये येणारच, कारण तिला माहिती आहे की मम्मीसोबत आपण पण मेकअप करतो. त्याच्यामुळे ती अशी पुढं पुढे येऊन काहीतरी विचित्र एक्सप्रेशन तोंडाचे दाखवणार. तर असो, मुलींचं चालूच असतं असं, म्हणजे ज्याला मुलगी असेल ती समजू शकतं. तर असं काहीसं असतं मुलींचं. तर चला, इथं आम्ही चाललो होतो दत्तजयंतीला. आज आहे गुरुवार आणि संध्याकाळच्या वेळेस चाललो होतो दत्तजयंतीला. आणि I know हा व्हिडिओ टाकायला खूप उशीर झालेला आहे, कारण व्हिडिओ एडिट करून ठेवला होता पण व्हॉइस ओव्हर करायचाच राहून गेला, त्याच्यामुळे तो टाकता आला नाही मला. आणि आज फायनली हा व्हिडिओ मी टाकते. तर संध्याकाळच्या वेळेस म्हणजे दिवस मावळायच्या आधीच गेलो होतो आम्ही. म्हटलं म्हणजे जन्माला तिथं जाऊ. तर झालं तसंच. मग जन्म आम्ही गेलो आणि लगेच थोड्या वेळात लगेच जन्माची तयारी झाली. तर इथं बघा, मस्त पाळणे वगैरे म्हणत होत्या बायका. आणि
तिन्हींनी तेव्हा विचार केला, देवांच्या जवळ हट्ट धरिला, जावे तुम्ही आता मृत्यू लोकला, अनुसयेचे सत्व गेयाला, जो बाळ जो रे जो जो.
तर पाळणे वगैरे छान मस्त बायका बोलल्या. आणि त्याच्यानंतर वरती दत्ताच्या मंदिरात काही दर्शन घ्यायला जाणं झालं नाही, खालूनच आम्ही दर्शन घेतलं, कारण छोट्याल्या मुली पण होत्या सोबत, शेजारची दोघीजणी दिदी होत्या, तर त्यांच्या पण मुली होत्या छोट्या छोट्या. त्याच्यामुळे म्हटलं गर्दीत जाणंच नको, खूप गर्दी पण झाली होती. तर मग घरी आल्याच्यानंतर पोथी वगैरे वाचून घेतली. आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे आणि दत्तजयंती पण आहे. तर तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. त्याच्यानंतर इथं बघा, माझी पूजा वगैरे मांडून झाली होती. सकाळीच मी पूजा वगैरे मांडून घेतली आणि पोथी वाचायची राहिली होती, तर ती संध्याकाळी वाचून घेतली. त्याच्यानंतर लगेच स्वयंपाक वगैरे बनवायला घेतला. तर मला आहे ना नैवेद्यासाठी गाजरचा हलवा बनायचा होता, त्याच्यामुळे मग इथं मी गाजर किसून घेतले आणि मस्त असा गाजरचा हलवा मी बनवून घेतला. त्याच्यानंतर स्वयंपाक पण करायचा बाकी होता. म्हटलं आधी दूध ते तापून ठेवावं, कारण तिकडं गेलो होतो ना तर भरपूर वेळ झाला, म्हणजे जवळजवळ 2, 2, 2.5, 3 तास आमचे तिकडंच गेले.
6ला गेलो होतो, डायरेक्ट 8लाच घरी आलो. त्याच्यामुळे खूप उशीर झाला होता. मग पटपट आवरलं, स्वयंपाक वगैरे केला आणि गाजरं वगैरे व्यवस्थित किसून घेतले मस्त. आणि शॉर्टमध्येच मी तुमच्यासोबत गाजरच्या हलव्याची रेसिपी शेअर करेन. जे छोटे व्हिडिओ आहेत ना त्यामध्ये मी रेसिपी शेअर केलेली आहे, तर तिथं जाऊन तुम्ही नक्की बघा. त्याच्यानंतर मस्त गाजरचा हलवा बनवून घेतला, नैवेद्य वगैरे दाखवला आणि गुरुवार आहे तर स्वयंपाक बनवायचा आहे, उपवास पण सोडवायचा आहे. तर आधी चहा पण घेतला होता. तर एवढं सगळं करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर गाजर मस्त परतत होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला तोपर्यंत भांडे वगैरे लावून घेऊ. तर गाजरचा हलवा पण मस्त छान असा तयार झाला आणि लगेच म्हटलं देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेऊ. तर नैवेद्य वगैरे पण दाखवला आणि शाश्वतीला थोडासा दिला होता मी, तर तिला पण आवडला. तिला गोड वस्तू खूप आवडतात, म्हणजे काही का असाना गोड जे पदार्थ आहेत ना ते खूप तिला आवडतात. तर नैवेद्य पण दाखवला आणि तिचं असं चाललं होतं की मम्मी कधी नैवेद्य दाखवतील, कधी मला देती. तर मग पटकन नैवेद्य दाखवून घेतला मी आणि तिला पण देऊन दिला मग. आणि चला मग आता स्वयंपाक बनवते, आधी नैवेद्य वगैरे दाखवते. आणि उशीर पण झाला होता, त्याच्यामुळे मुलांना पण भूक लागली होती. तर म्हटलं चला आता पटपट आवरून घेते. आणि संध्याकाळच्या वेळेस आहे ना थोडंसं उशीर झाला ना तर मुलांची खूप म्हणजे भूक लागते, त्याच्यामुळे चिडचिड पण होती. तर शिवला भूक लागली होती, कारण तो आज शाळेतून आले होते आणि काही खाल्लंच नव्हतं. लगेच तो आमच्यासोबत आला होता तिकडं, त्याच्यामुळे मग. आणि बघा शाश्वती कशी डिश घेऊन इथं मध्ये मध्ये करते, तर तिला खायचं होतं. तिचंच म्हणजे 2-3 दिवसापासून चाललं होतं की मम्मी गाजरचा हलवा बनव बनव म्हणून. तर तिला दिला मी, मस्त तिने एन्जॉय केला. आणि त्याच्यानंतर इथं स्वयंपाक वगैरे बनवून घेतला. स्वयंपाकमध्ये काय फक्त 2 भाकरी बनवायच्या होत्या आणि थोडीशी भाजी. तर सकाळची भाजी ते शिल्लक होतं, त्याच्यामुळे काय थोडीशीच बनवायची होती. तर पटकन आवरून घेतलं मी. आणि त्याच्यानंतर मग भांडे बिंडे बरेचसे होते घासायला, तर म्हटलं ते पण घासून घेते भाजी शिजूस्तवर. तर भाजी इथं फोडणीला वगैरे टाकली आणि म्हटलं लगेच आता भांडे घासून घ्यावे. तर चला मग आता भांडे घासते आणि भाजी तर टाकलेली आहे, भांडे वगैरे घासून घेते.
शिवला मी म्हटलं होतं मोबाईल धर, तर तो माझ्याकडे बघून त्याचे काहीतरी चालू होतं, तर त्याच्यासाठीच मी त्याच्याकडे बघितलं होतं. पण तो काय गप नव्हता, त्याचं काही ना काही चालूच असतं. तर म्हटलं तोपर्यंत भाजी शिजती आहे तोपर्यंत भांडे घासून घेते आणि मग नंतर राहिलेलं आवरता येईल. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला subscribe करा. तर बघा भांडे वगैरे माझे एकदम घासून झालेत आणि भाजी पण झाली इथं. तर मस्त अशी वांग्याची भाजी बनवली, थोडीच बनवली आणि त्याच्यानंतर मग बाकीचं जेवण वगैरे करून घेतले, किचन वगैरे सगळं आवरून घेतलं. आणि असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.